बऱ्याचशा माझ्या वाऱ्या भरतवन सीतावन हनुमानधारा या मार्गाने बऱ्याच वेळेला मी जंगलातूनही गेलेलो आहे तिकडे. अशाच एका वारीमध्ये मी मुंबईहून निघालो होतो आणि मुंबईहून निघालं असताना तिकडे मला उशीर झाला आणि दुपारी 1-3च्या सुमारास मी भरतवन सीतावन हनुमानधारा या मार्गाने मी गुरुशिखराकडे जायला निघालो होतो. जात असताना एका अनामिक शक्तीने मला खेचून न्यावं तसा मी जंगलातून खाली उतरत उतरत बराच अंतर मी पार केलं आणि मी एका वेगळ्या ट्रान्स अवस्थेतच होतो. माझं मला भान नव्हतं मी कुठे चाललोय आणि काय कशासाठी चाललोय. जात जात मी एका ठिकाणी जाऊन पोहोचलो आणि तिकडे जाऊन पोहोचलो तर आतमध्ये एक गुंफा होती आणि त्या गुंफेमध्ये टपटप असा पाण्याचा आवाज येत होता. मी त्या गुंफेच्या आत शिरलो तर अस्ताव्यस्त सर्व कचरा पडलेला होता आणि गुंफेच्या आतमध्ये एक शिवलिंग होतं आणि शिवलिंगावर दगडाच्या कपारीतून जलबिंदू टपकत होते. मी तिकडे आत गेलो, पाहिलं सगळं अस्ताव्यस्त आणि कचरा होता, त्यामुळे मी तिकडे झाडू कुठे मिळणं शक्य नव्हते. झाडाची फांदी घेतली आणि ती गुंफा मी झाडून काढली. गुंफा झाडून काढली आणि जंगलातून मी सफेद रंगाची मला काही फुलं मिळाली, ती मी घेऊन आलो आणि तिकडे मी ती सफेद रंगाची फुलं वाहिली आणि पुढे फुलं वाहिल्यानंतर मी तिकडे शिवलिंगावर मस्तक टेकवलं आणि मी अशी ट्रान्स अवस्थेमध्ये गेलो तिकडे की एक वेगळी ध्यानावस्था त्या ठिकाणी मला लाभली आणि त्या ध्यानावस्थेत मी कैलास मानस सरोवर वगैरे असे दर्शन करून येत होतो आणि त्या ह्याच्यामध्ये मला किती वेळ गेला तेही कळलंच नाही. शुभ्र स्फटिकाचं शिवलिंग वाढतंय असं काही वेगळी दृश्य त्या ठिकाणी मला दिसू लागली आणि त्या ह्याच्यामध्ये मी इतका वाहून गेलो की बाहेर अंधार पडला याचंही मला भान नव्हतं. आणि मी जेव्हा भानावर आलो तेव्हा बाहेर चक्क अंधार पडलेला होता. पण मी विचार केला, ज्या शक्तीने मला इकडे आणलं तीच शक्ती मला गुरुशिखरापर्यंत नेणार आहे, हा विश्वास मनामध्ये होता आणि त्या विश्वासाच्या बळावर मी बाहेर पाऊल टाकलं आणि मी पुढे चालायला सुरुवात केली. जात असताना मध्येच एके ठिकाणी शेकोटी पेटवलेली होती. शेकोटी पेटवली आणि त्या ठिकाणी थंडीचेही दिवस होते. शेकोटी पेटवून त्या ठिकाणी काही बैरागी त्या ठिकाणी बसलेले होते आणि ते बैरागी त्या ठिकाणी बसलेत आणि मी जेव्हा त्यांच्याजवळ आलो तेव्हा ते बाजूला सरकले आणि मला त्यांनी जवळ बसण्याचा निर्देश केला. शेकोटीची ऊब मलाही हवी होती, मी जाऊन त्यांच्यासमोर बसलोय. त्या ठिकाणी त्यांनी वार्तालाप आमचा चालू झाला. वार्तालाप करता करता ते बऱ्याचशा गोष्टी विचारू लागले. विचारता विचारता ते म्हणाले, चाय पीना है?
कुछ पीना है क्या? बोला चाय. मैं बोला चाय पी लूंगा. बोला हमारी चाय पी के देखो. त्यांनी तो एक कावा बनवलेला होता, तो कावा त्यांनी मला चहा म्हणून प्यायला दिला. वनस्पतीचा अर्कच होता तो, एका ह्याच्यामध्ये उकळत होता, तो त्यांनी काढून मला प्यायला दिला. अंगात तरतरी आली आणि आम्ही वार्तालाप करत बसलो होतो. नंतर मग ते विचारले, इतने रात में इतने घने जंगल में तुम कैसे पहुंच गए? ऐसे जगह दो शख्स ही आ सकते हैं, एक तो सिद्ध योगी या कोई अघोरी तांत्रिक. बोला आप कौन है, सिद्ध योगी है या अघोरी तांत्रिक है? माझ्या तोंडातून शब्द निसटले, ना तो मैं अघोरी हूँ ना तो सिद्ध योगी हूँ, मैं सिर्फ गुरु दत्तात्रेय का दास हूँ, उनका भक्त हूँ. त्याबरोबर ते खळखळून हसले आणि त्यांनी जे मार्मिक उत्तर दिलं ती खुणगाठ मी आयुष्यात माझ्या मनामध्ये बिंबवून घेतली. एवढे हसले आणि ते फटकन बोलून गेले की म्हणे, एक बाजू में दुनिया के पूरे सिद्ध योगी या तांत्रिक जो भी है अघोरी, वो सब एक बाजू में और गुरु दत्तात्रेय का भक्त एक बाजू में, फिर भी उनका पगड़ा भारी है, गुरु दत्तात्रेय स्वयं उनके साथ में है. आणि त्यांनी एकच वाक्य मला सांगितलं की सिवा अहम से उनको कोई परास्त नहीं कर सकता है. मैं अहंकाराशिवाय तुम्हाला कोणीही पराभूत करू शकणार नाही. ही खुणगाठ मनाशी बाळगली. त्यामुळे ते जपलं पाहिजे. अहंकार कधीही मनामध्ये येऊ देऊ नका. अहंकाराचा त्याग करा आणि पुढे चला. ईश्वर तुमच्या बरोबरच आहे याची खुणगाठ बाळगा. असाच काहीसा प्रसंग त्या ठिकाणी अमावस्येच्या दरम्यान मी गिरनार पर्वत चढत होतो. पर्वत चढता चढता मी अमावस्येची रात्र होती आणि त्या ठिकाणी अघोरी तांत्रिकांचंही प्राबल्य आहे. का बऱ्याच वेळेला आपण जातो, आम्ही सगळे पौर्णिमेला वगैरे जातात बरीच जण आपण, पण काही अमावस्येला जाणारी काळी कफनी घातलेली आहे असे तांत्रिक वेगळ्या प्रकारच्या तंत्रक्रिया करणारे येतात तिकडे. एका प्रसंगी असेच एक तांत्रिक वरती सिद्धयोगी अमृतगिरी बापू म्हणून गिरनारचे महंत होते आणि ते महंत असताना त्यांच्याकडे एक रात्रीच्या सुमारास एक माणूस निघाला होता. तो भक्त होता दत्त महाराजांचा आणि जात असताना त्याला ते अघोरी तांत्रिक दिसले. त्याची पाचावर धारण बसली आणि तो दत्त दत्त करता करत करत तो वरती येऊन पोचला. तिकडे अमृतगिरी बापू वरती होते आणि ते एवढे सिद्धयोगी होते. ते वरती आल्यावर म्हणाले की बेटा तुम बहुत मुश्किल से बचा है और इधर पहुंच गया है, दत्त महाराज के कृपाशीर्वाद से ही तुम पहुंच गया है. एवढे ते खतरनाक तांत्रिक त्या ठिकाणी आहे. अशाच प्रकारचे ते काही मी जात असताना रात्रीच्या अंधारामध्ये त्या ठिकाणी ते दोन तांत्रिक बसलेले होते, संपूर्ण काळी कफनी घातलेली आणि समोर त्यांनी शेकोटी पेटवल्यासारखी ती पेटवली होती आणि त्याच्यावर काहीतरी त्यांचं शिजत होतं, चहा वगैरे काहीतरी चाललं होता. आणि त्या ठिकाणी ते बसलेले होते आणि मी रात्रीचाच चाललो होतो. मला पाहिल्यावर त्यांनी अचंबित झाले की अमावस्येच्या रात्री हा कोण आला इकडे म्हणून. त्यांनी नखशिखांत मला न्याहाळलं आणि समोर बसायचा निर्देश केला. मी त्यांच्यासमोर बसलो. जसा मी त्यांच्यासमोर बसलो आणि त्यांच्या डोळ्यांकडे पाहिले, बोबुळं संपूर्ण वर गेलेली होती त्यांची, संपूर्ण शरीरावर काटे आले. ते दोघंही एवढ्या तांबारलेली नजर आणि असं वाटत होतं की ते दारू बिरू प्यायलेले आहेत का बाकीचे सर्व नशा वगैरे केलेले, त्यांच्या नजर सांगतच होती. आणि ते बोलता बोलता त्यांनी वार्तालाप करायला सुरुवात केली. मग ते म्हणाले, कुछ चाय बाय पी लेते. आणि त्यांनी चहा तिकडल्या चहा ओतून मला दिला. चहाचा कप घेताना माझा हात नाही म्हटला तरी थरथरला. आणि त्यावेळेला ते म्हणाले, डरो मत, हे चाय आहे. मग मी म्हटलं, विषालाही अमृत करायची ताकद माझ्या महाराजांमध्ये आहे, तुझ्या चहाला काही मी घाबरत नाही. आणि मी तो चहा घेऊन प्यायलो. नंतर ते वार्तालाप करताना त्यांना त्यांच्या गुरूंनी, ऋषिकेश जवळ त्यांचा आश्रम होता आणि त्यांच्या गुरूंनी त्यांना इकडे साधनेसाठी पाठवलं होतं. अघोरीनाथ बाबा म्हणून ऋषिकेशला राहत होते आणि त्यांनी यांना इथे साधनेसाठी पाठवलं होतं आणि ते इकडे साधना करत होते. आणि अघोरी साधक म्हणजे आपण म्हणतो आपण सात्विक लोक करू शकणार नाही, त्यांच्याकडून घेण्याचा तो एक गुण होता. गुरूंनी सांगितलं तर कुठल्याही प्रकारे ते विचार करणार नाही, ते कुठलीही पराकोटीची ते त्याग करायला तयार आहेत. अशा पद्धतीची त्यांची साधना असते. पाण्यात उभं राहून म्हणा की काही करा, त्यांनी सांगितलं तुझ्या मुलाचं मांस शिजवून दे तरी त्यांची तयारी असते. एवढ्या प्रकारच्या लेवलला ती माणसं जातात. सर्व साधना ते करतात, पण त्यांच्या मनामध्ये जी क्रुएल्टी असते, एक वेगळी त्यांची विचारांची शक्ती आहे ती दुसऱ्याच बाजूला भरकटलेली असते. त्यामुळे अशा लोकांपासून नेहमी चार हात दूर राहायचं. आपला सात्विक मार्ग चांगला आहे, आपण भले आणि आपले गुरु दत्तात्रय किंवा आपले महाराज ईश्वर ते बरे. आपण या लोकांच्या नादी लागायचं नाही, कारण दैत्य प्रवृत्ती या ठिकाणी आहे. पूर्वी देव आणि दानव आपण म्हणायचो, पण ते आताच्या काळामध्येही देव आणि दानव इकडेच आहेत. सात्विक विचार आला की ते तिकडे देवत्व आहे आणि जिथे विचारांची शक्ती, आताच बघा ना, आता कुठल्या प्रकारचे विचारांचे लोक आपल्या आजूबाजूला आहेत, तुमच्याही लक्षात येईल, मी तुम्हाला बोलायची गरजच नाही. ती विकृती आहे, मनोविकृती आहे. असं कोणीही शिकवत नाही की दुसऱ्याला अशा रीतीने तोडा, दुसऱ्याचं नुकसान करा. असली विकृती ज्या ठिकाणी येते तिथे दूर राहणं आपण नक्कीच चांगलं आहे. फक्त ईश्वर तुम्हाला त्या ठिकाणी सहाय्यभूत होतील म्हणून ईश्वराची साधना करायची आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी मी बसलो आणि ते वार्तालाप करताना ते बोलले, क्यों इधर इतना सालों से आ रहे हैं, क्या कर रहे हैं वगैरे विचारपूस करायला लागले. नंतर बोला, तुम्हारी कोई समस्या है तो मेरे को बोलो, हम लोग तुम्हारा योग बोल के तुम्हारा सब संकट दूर कर देंगे, कोई समस्या है तो बोलो. ते वारंवार मला हे करायला लागले. बोला, मुझे तो कुछ समस्या है ही नहीं, मैं आ रहा हूँ उनके दर्शन के लिए. पण त्यांच्या लक्षात आलं हा माणूस काहीतरी हे झालेला आहे, म्हणून ते वारंवार मला टोकत होते. टोकता टोकता म्हणाले, कुछ है तो बोलो. शेवटी माझ्या तोंडातून शब्द निसटले, मुझे कोई भी समस्या नहीं है और कोई भी समस्या होगी तो मेरे गुरु दत्तात्रेय इतने सक्षम है कि मुझे उससे बाहर निकालेंगे, उसका मुझे पूरा गॅरंटी है, असं करून मी त्यांना सांगतोय. त्याबरोबर तुम मेरे गुरु इससे निकालेंगे असं म्हणून मी त्यांना गुरुचं नाव घेतल्यावर, कौन है तुम्हारा गुरु, मी असा करून त्यांनी ह्याच्यात विचारायला लागले आणि त्यांची नजर चलबिचल झाली. त्यांच्या नजरेमध्ये आलेलं ते क्रौर्य मला दिसायला लागलं. ते मन कुठेतरी भयभीत झालं आणि त्या भयभीत झालेल्या मनावर दत्त महाराजांच्या नामस्मरणाचा अंकुश मी ठेवला आणि तिकडे नामस्मरण करत मी त्यांच्याशी वार्तालाप करू लागलो. मला कौन है तुम्हारे गुरु, माझ्या तोंडातून शब्द निसटले, गुरु दत्तात्रय. त्याबरोबर ते दोघंही खळखळून वेड्यासारखे हसले. अरे गुरु दत्तात्रय तुम्हारे गुरु है क्या, तो बुलाओ उनको इधर, नहीं तो मैं मेरे गुरु को अब भी बुलाता हूँ, हमारे गुरु का स्मरण करेंगे, इधर आके खड़े हो जाएंगे. हमारे अघोरनाथ बाबा इतना उनमें जाज्वल्य ताकद है कि वो इधर आके खड़े हो जाएंगे. ते मला उकसवायचा प्रयत्न करत होतो, मी शांत राहण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते ऐकायला तयार नाहीत. शेवटी ते तुम्हाला इतना सामर्थ्य है गुरु में तो उनको बुलाओ असं करून ते मला वारंवार हे करायला लागले. आणि एका क्षणी माझा स्वतःवरचा अंकुश सरकला आणि अंकुश सरकल्याबरोबर मी वेगळ्या नजरेने मी त्यांच्याकडे पाहिलं आणि बोला, एकाएकी त्यांच्याकडे पाहता पाहता माझ्या तोंडातून ते शब्द बाहेर पडले. एक आवाहन मी माझ्या गुरु दत्तात्रयांना केलं आणि तो माझा आवाज या जंगलामध्ये अक्षरशः त्या ठिकाणी निनादला, म्हणतायत तसा निनादला. मी माझ्या गुरु दत्तात्रयांना मनापासून साद घातली, अवधूत!
आणि जशी साद घातली, बाजूच्या झाडीतून एक सिंह डरकाळी ओढतच बाहेर आला रस्त्यावर. त्याबरोबर हे दोन्ही तांत्रिक त्या ठिकाणी आपल्या सर्व वस्तू त्यांनी त्या ठिकाणी टाकल्या आणि पळत सुटले. त्यांच्या पाठीमागं तो सिंह निघून गेला आणि मी माझा रस्ता धरला आणि गुरुशिखरावर जाऊन पोहोचलो आणि महाराजांच्या चरणापाशी नतमस्तक.